आजही कुणीतरी आपल्यापेक्षा पुढे गेलाय. पण प्रश्न हा नाही की ते पुढे गेलेत. प्रश्न हा आहे, आपण कुठे जायचं ठरवलंय? रोज सकाळी उठल्यावर मोबाईल उघडतो. इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, लिंक्डइन. कोणी प्रमोशन, कोणी एंगेजमेंट, कोणी फॉरेनला आहे, कोणी नवीन गाडी. आणि आपण? तेच घर, तीच जॉब, तोच पगार. हळूच एक विचार येतो, आपण खरंच मागे पडलोय का? आपण पंचवीस, अठ्ठावीस, बत्तीसला पोहोचलो की अचानक एक इनव्हिजिबल एक्झाम सुरू होते. पॅकेज किती? लग्न कधी? घर घेतलंस का? ते बघ, तुझ्याच एजचा तो डॉक्टर झाला, इंजिनियर झाला. कोणी आपल्याला फेल म्हणत नाही, पण सगळे आपल्याला मेजर करत असतात. आणि आपण आपण स्वतःलाच कमी समजायला लागतो. कारण कंपॅरिझन शांत असतं, ते ओरडत नाही, ते हळूहळू कॉन्फिडन्स खातं. आपण लोकांसमोर हसतो, पण आत कुठेतरी स्वतःशीच स्पर्धा चालू असते. कंपॅरिझन म्हणजे आरशात पाहणं नाही, ते म्हणजे दुसऱ्याच्या आरशात स्वतःला शोधणं. आपण हायलाइट्स पाहतो आणि स्वतःचं बिहाइंड the scenes मोजतो. आपण फक्त त्यांचं रिझल्ट पाहतो, पण आपल्याला रोजचं स्ट्रगल माहीत असतं. म्हणूनच कंपॅरिझन फेअर नसतं, पण तरीही आपण रोज ते करतो. एक मुलगा होता, अठ्ठावीस वर्षांचा, साधी जॉब, महिन्याच्या शेवटी पगार येतो, महिन्याच्या मध्येच संपतो. त्याचा मित्र मात्र यू एसला, Tesla, M B A, big package, social मीडियावर परफेक्ट लाईफ. एकदा ते दोघे भेटले. तो मित्र म्हणाला, "मित्रा, तू लकी आहेस रे, तुला शांत झोप येते, मला नाही." त्या एका वाक्यात त्याला कळालं, सक्सेसची डेफिनिशन सगळ्यांसाठी वेगळं असतं. आपण मागे पडलोय का? कदाचित नाही. आपण फक्त रॉंग रेसमध्ये आहोत, रॉंग फिनिश लाईन पाहतोय आणि रॉंग लोकांशी स्वतःला मोजतोय. काही लोक पंचवीसला पीक करतात, काही पस्तीसला, काही चाळीसला. फूल कधी उमलायचं हे कॅलेंडर ठरवत नाही, ते निसर्ग ठरवतो. समाज सगळ्यांना एकच डेडलाईन देतो आणि आपण त्या डेडलाईनला उशीर झाला की स्वतःलाच फेलियर समजतो. पण खरं तर सक्सेस म्हणजे काय? मोठा पगार, मोठं घर किंवा मोठं नाव? की रात्री शांत झोप येणं, आईवडिलांसोबत वेळ घालवणं आणि स्वतःशी प्रामाणिक राहणं?
आज एकच प्रश्न स्वतःला विचार की मी आज कालच्या स्वतःपेक्षा थोडा तरी चांगला आहे का? उत्तर हो असेल तर तू आधीच सक्सेसफुल आहेस. तू मागे नाहीयेस, तू फक्त तुझ्या मार्गावर आहेस आणि प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो. कंपॅरिझन सोड, डिरेक्शन ठरव आणि स्वतःच्या वेळेत उमलायला शिक. जर हे शब्द थोडेसे तुमच्यासारखे वाटले तर हा व्हिडिओ कुणाशी तरी शेअर करा. कदाचित त्यालाही गरज असेल.